श्रीधाम अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापना दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस दिवशी शहादा शहर व परिसरातील मांसाहार, मद्यविक्री तसेच हॉटेल, ढाबे, दुकाने बंद ठेवण्यात यावीत अशी मागणी नवयुवक मारवाडी मित्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली आहे. नवयुवक मारवाडी मित्र मंडळ शहादा यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी दिनेश सुमारे यांना लेखी निवेदन दिले आहे. निवेदनाचा आशय असा, श्रीधाम अयोध्या येथे पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे. प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशी शहादा शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचे मांसाहार व मद्य विक्री होऊ नये यासाठी संबंधित व्यावसायिक दुकानदार, हॉटेल, ढाबे या बंधूंना नगरपालिकामार्फत आपली दुकाने बंद ठेवण्याबाबत सूचना करावी व हिंदू धर्मीय भाविक तसेच प्रभू श्रीराम भक्तांच्या भावनेचा आदर राखावा. तरी या निवेदनाद्वारे विनंती करतो की आपल्या स्तरावरून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना निमित्त मांसाहार व मद्य विक्री बंद ठेवण्यात यावी. निवेदनावर नवयुवक मारवाडी मित्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Prashna Chinha News network, Shahada.
Marwari मित्र मंडळातर्फे नगरपालिकेला निवेदन देण्यात आलं की बावीस तारखेला राम मंदिरचं राम प्र प्राणप्रतिष्ठानिमित्त मटण, मान, मच्छी, बिअर बार इत्यादी वस्तू बंद करण्याबाबत निवेदन देण्यात आलं. नवयुवक मारवाडी मित्र मंडळातर्फे तरी साहेबांनी साहेबांनी विनंती करण्यात आली की त्या दिवशी बंद ठेवा. धन्यवाद.